हॅलो, नमस्कार. मी स्नेहा, Sneha's Life vlog या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आहे विजयदशमी, तर तुम्हाला दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला, आत्ता वाजायला आलेले 9:30 आणि माझी पूजा वगैरे झाली, आंघोळ वगैरे झाली, सर्व घरातलं कामही झालं. इकडे पाहू शकता जानू किती छान रेडी झालेली आहे. जानू हाय बोल, हॅपी दसरा बोल, नीट बोल, हॅपी दसरा. दतेला. तर चला, मी आता चालली आहे फुलं आणायला गार्डनमध्ये. सानू बोल.
हॅलो गाईज, हॅपी दसरा. हा दसऱ्याचा लास्ट दिवस आहे, तू पण 12ला संपेल.
12ला संपेल? कोणी सांगितलं 12ला संपेल? मी कधी बोलली? चले फुलं आणायला जाऊया आपण.
हा चला चला चला.
आमचा गार्डन सर्व मोडला आहे माकडांनी. हे बघा, इथे फुलं आहेत खूप. आता मी इथून फुलं काढणार आहे आणि तिकडेही झेंडूची फुलं आहेत. जर ठीक आहे.
मम्मी
हा आम्हाला बी लेट.
ती बघा तिकडे फुलं आहेत. मम्मी कुठे झाले तुम्हाला झूम करून दाखवते बघा. पुढे मी जाऊ नाही शकत, गवतात ती बघा. बघा.
ही बघा, वेगळ्या प्रकारची फुलं आहेत.
एकदम वेगळीच आहेत, मोठी मोठी आहेत बघा गाईज. मला तर ह्याला बघूनच काहीतरी अजीब वाटतं.
पाहू शकता केवढी फुलं आहेत. हां हां नको, आपल्या आतमध्ये आहे असून सुद्धा दुसरीकडे कशाला जायचं. ती वेगळी फुलं होती म्हणून ती आणायला गेलेली मी. बघा किती छान फुलं आहेत. असे दाखव.
गाईस थांबा, मी आता पटकन ह्याला सजावते ह्याच्यामध्ये.
इथून काढ खालून.
हो, पहिले सजवते ना. मामा मी पण काढू.
हा काढ.
मामा मी पण काढू. फेकू नको ना.
काढ. आता केवढी फुलं आहेत, पण हे गचाट झालेलं आहे. चवली लावलेली मी, चवलीने पूर्ण गचाट झालेलं आहे, म्हणून अशी फुलं काढायला लागतात.
आणि ही चवली आहे ना, ती चावते म्हणून आतमध्ये जात नाही. पूर्ण आतमध्ये फुलंच फुलं भरलेली आहेत. चल सानू, बस होतील, चल ये सानू.
हे बघा काय केवढे झालेले आहेत फ्लावर्स.
ही फुलं किती छान आहेत बघा, खूप आवडतात मला.
हो, मला
वेगळाच फुलं आहे. इथे चवली लागलेली आहे, दाखवते तुम्हाला.
मम्मी, शेंगा दे ना थोडेसे. ते बघ, ते बघ, एक शेंगी, एक शेंगी, पटकन तोड ना, पटकन तोड, पटकन तोड.
ही बघा, चवल्या लागलेल्या आहेत, पण माकडं ठेवत नाहीत, खाऊन टाकतात.
शेंगा, शेंगा. मम्मी, शेंग. मम्मी, शेंग तोड.
कुठे?
खायची आहे.
केवढं चवलीचं गचाड झालेलं आहे, तोडायला लागणार आहे आता, कारण फुलंही कमी लागायला लागली आता आणि माकडंही ठेवत नाही. पूर्ण गार्डनच तोडून टाकलेलं आहे. एक तर मी काल फुलं आणलेली, पण अजूनही ताजी ताजी दिसतात. पण आज दसरा आहे म्हणून मी फुलं काढते आता सर्व, आणि ही फुलं वाहणार. शकता गाईत माझी आता देवपूजा वगैरे झाली आहे, छान फुलं वगैरे देवाला वाहिली आहेत. चालली आहे मी गाडीची पूजा करायला. फौजी नाही आहेत, फौजी गेलेले आहेत एक्सरसाइजसाठी 20 दिवसासाठी, म्हणजे सगळीच गेलेली आहेत आमच्या युनिटमधील. तर मलाच करायला लागणार आहे, म्हणून मग जाते आता गाडीची पूजा करायला. इकडे मी दारातही छान असं स्वस्तिक वगैरे काढलेलं आहे. तर चला.
Hello guys. Kartiki.
हे आहे आमचं स्टोरूम. तर स्टोरूममध्ये गाड्या ठेवलेल्या आहेत.
हलवू नको.
आधीच धुवून पुसून ठेवलेल्या होत्या. आता फौजी नाही आहेत म्हणून मी काही धुणार नाही आहे आणि कार्तिक तर येणार पण नाही आहे, तर मी इथेच पूजा करणार आहे.
हा गाईस, चला आता आतमध्ये ये कार्तिकी.
दाखवते तुम्हाला.
कार्तिकी, बघू.
ही माझी स्कूटी आहे. तर आधीच मी साफ करून ठेवली होती. तर आता मी पूजा करते.
कुंकूमध्ये पण केमिकल खूप आहे बघा, कसं एकाच ठिकाणी होते.
मम्मा.
हां.
दीदीला हे बद्दल चिमटून जाते.
हां.
हा. थोडासा नाही का? त्याला.
पूजा करून झालेली आहे आणि इथे पाहू शकता आमच्याकडे फुलं कशी भेटतात. खूप येतात पण अशी फुलं असतात, तर ह्याचा काही हार वगैरे काही छान दिसणार नाही, म्हणून आम्ही अशीच वाहणार आहोत. तर अशीच मी गाडीवर ठेवते फुलं, कारण हे सिंगल पाकळीची आहेत ना फुलं, बघा सिंगल पाकळीची फुलं आहेत, म्हणून मग मी अशीच वापरते. आमच्या गाड्यांची तर पूजा करून झालेली आहे. तर वरती एक दीदी राहते, तिच्या पण स्कूटीची पूजा करायची आहे. तर चला आता ती पूजा नाही करत, कारण तिने मिठाचं जे खाऊ जेवण नाश्ता असतो ना, ते तिने केलं, म्हणजे 9 दिवस तिचा पण उपवास होता, तर त्यांच्याकडे मीठ खाल्ल्यानंतर मग पूजा वगैरे करत नाही. मी तर खाल्लेलं नाही आहे अजून. तर चला आता तिच्या स्कूटीची पूजा करूया आपण. तर ही आहे पिंकी दीदी, तिने मीठ खाल्लं म्हणून पूजा करत नाही बघा. तर चला आता त्यांच्या गाडीची पूजा करूया. ही स्कूटी आहे. आजा पूजा करो. बोल बोल के बनाओ ना. देखो ऐसे रहता है, खाना खाते तो पूजा नहीं करते.
मैंने इसलिए ही तोड़ा. मैं ऐसे करूंगी. सानू, ये देख.
तर चला गाईज, माझी पूजा वगैरे करून झालेली आहे. तर आता मी मशीनमध्ये कपडे लावले होते, ते झालेत का बघूया. त्याच्या आधी तुम्हाला एक दाखवते. आज मला एक फौजींकडून गिफ्ट आलेलं आहे, म्हणजे ऑर्डर केलेला आधीच त्यांनी. दाखवते ड्रेस ऑर्डर केलेला कसा आहे. इथेच असंच ठेवलेलं आहे सानूने. कसा आहे कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर मी कपडे काढते आधी, कपडे झाले धुवून. ते मग जेवणाच्या तयारीला, म्हणजे 9 दिवस उपवास होता तर देवाला नैवेद्य वगैरे बनवायचं आहे सर्व काही. आज तर फौजी घरात नाही आहेत म्हणून पुरणपोळी बनवणार नाही, फक्त अशी थोडीशी खीर वगैरे बनवेन देवासाठी आणि सर्व काही जेवण बनवायचं आहे. चल पटापट मी कपडे लावून घेते.
अगर शुरुआत से खेल रहे हैं ना, पहले इन सबको नहीं यार, मैं ना मैं नर्स हूँ।
पाणी पण नव्हतं पिलं, तर आता किचनमध्ये आली आहे, पटापट जेवण बनवून घेते. मुली टाकलेली आहे मी थोडीशी, कारण शेजाऱ्यांना पण द्यायचं आहे थोडंसं म्हणून. आणि इकडे मी चण्याची डाळ टाकलेली भिजत, तर ह्याची कोबीची भाजीमध्ये चण्याची डाळ टाकणार आहे आणि वांगा बटाटा टाकून चवळीची भाजी बनवणार आहे. क्या ये प्रसाद, इसको क्या बोलते हैं आपके इधर?
जई.
हमारे इधर पता नहीं क्या बोलते हैं.
हाँ, जई.
इसको खाते हैं मम्मी?
नहीं, इसको खाते नहीं, इसको बालों में लगाते हैं.
बालों में लगाते हैं. हाँ, ये तीनों को बालों में लगा लीजिएगा, अपने बाल में लगा लीजिएगा.
हाँ. हाँ.
और
मम्मा, मम्मा, जेनी और कार्तिक को भी तो लगाना है.
इथे काय मी घेतलेली आहे चवळीची भाजी बनवायला. कढई ठेवलेली आहे. खडा मसाला घेते थोडासा. खडा मसाला टाकला की राई आहे. राई तडतडायला लागली, थोडंसं जिरा टाकते. लसूण कुटून ठेवलेला आहे, तो टाकणार आहे. कांदा चटका लागला.
कांदा वगैरे छान शिजवून, टोमॅटो वगैरे छान असं शिजवून वगैरे घेते आणि भाजी फोडणीला देते. आणि आता काहीच माझं दुपारचं सर्व जेवण वगैरे बनवून झालेलं आहे. नैवेद्याला मी खीर बनवली आणि भाजी वगैरे सर्व काही बनवून झालेलं आहे. आता फक्त पुऱ्या बनवायच्या राहिल्यात, त्या पुऱ्या बनवते आहे पटकन. तर दाखवते तुम्हाला. बनवून ठेवलेलं आहे. काय आहे ना, फौजी घरात नाही आहेत, त्यामुळे आम्ही तिघीच जणी आहोत. तर एक नैवेद्यासाठी फक्त बनवल्यात थोड्याशा. आणि या गुजराती दीदी आहे, तिची प्लेट होती माझ्याकडे. तिने प्रसाद आणलेला जेव्हा कन्यापूजन केलं होतं तेव्हा, तर तिलाही प्रसाद द्यायचा आहे. तर म्हटलं नैवेद्य जो बनवलेला आहे तोच प्रसाद मी तिला देणार. पटापट पटापट पुऱ्या फ्राय करून घेते. बघा कशा पुऱ्या टम्म अशा फुगतायत. पाहू शकता आम्ही खीर बनवलेली आहे, शेवईची खीर बनवली. इथे भाजी बनवलेली आहे चवलीची. इथे बनवलेली आहे मी कोबीची भाजी आणि हे भात बनवलेला आहे आणि इकडे पुऱ्या बनवलेल्या आहेत. आता नैवेद्याचं सर्व जेवण वगैरे माझं बनवून झालेलं आहे. आता राहिलेलं आहे किचन साफ करायचं. तर पाहू शकता भांडी वगैरे आहेत बेसिनमध्ये आणि ओटा वगैरे सर्व काही साफ करायचं आहे. इकडे जेवण ठेवलेलं आहे सर्व. तर चला मी आता किचन वगैरे स्वच्छ करून घेते, सर्व भांडी वगैरे घासून घेते. पाहू शकता माझं किचन सर्व साफ करून झालेलं आहे. इथे दूध गरम करून ठेवलेलं आहे आणि इथे तेल थंड व्हायला ठेवलेलं आहे. मी किचन सर्व क्लीन झालं, भांडी माझी घासून झाली. आता राहिलेली आहे पूजा करण्याची, म्हणजेच नारळ फोडायचा आहे आणि देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. बस एवढं राहिलेलं आहे. त्यानंतर 9 दिवसाचा उपवास आहे, तो मी सोडणार आहे. तर चला, सर्व काम आवरून झालेलं आहे. आता उपवास सोडायचं बाकी राहिलं आहे फक्त. देवाला नैवेद्य वगैरे दाखवून नारळ वगैरेही फोडून घेतलं आहे मी. तर चला माझा ब्लॉग मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.